मुरांबा मालिकेच्या महा एपिसोडच्या भाग दोनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. त्यामध्ये आता झोळीतील अर्थाला अभ्या हा रडून सांगत असतो की तू का आली आमच्या आयुष्यात, तू जर आज इथे नसती तर माझी आरती आज माझ्या जवळ असती. तेव्हा अभ्याचे ते बोलणे ऐकून आता रमा, अक्षय, सीमा सर्वांना मोठा धक्का बसत असतो. अभ्या म्हणतो की आरतीने अर्था तुझ्यासाठी जीव पणाला लावला होता आणि आज तुझ्यासाठी आरतीने तिचा जीव गमावला, असे म्हणत आता अभ्या रडू लागतो. अक्षय म्हणतो अभ्या तू काय बोलतोस? तर अभ्या म्हणतो की हे मी नाही सहन करू शकत आणि हे मी कधीच विसरू शकत नाही, असे आता अभ्या स्वतःच्या मनाला म्हणत असतो. आणि म्हणूनच मी तुझा बाबा नाही होऊ शकत, असे आता अभ्या अर्थाला बोलताच आता अभ्या उठून उभा राहतो. तेव्हा आता सगळ्यांना मोठा धक्का बसतो. तेवढ्यात आता अक्षय पुढे येत म्हणतो की अभ्या काय बोलतोयस तू हे? अरे ती एक लहान तुझी मुलगी आहे आणि तू तिचा बाबा होणार नाही असं बोलतोस, तुला काही वाटतं का? अभ्या म्हणतो नाही अक्षय, मी तिचा बाबा कधीच होऊ शकत नाही. तर आता अक्षय आणि आनंद हा अभ्याला सांभाळू लागतो. दोघेही आता अभ्याला शांत करत म्हणतात की अरे तुझ्याशिवाय त्या बाळाला कोण आहे अभि? रमाकांत म्हणतो की या तान्ह्या बाळाचा काय दोष? तर रडतच अभ्या म्हणतो मग आरतीचा तरी काय दोष होता बाबा? तर आता अर्था खूप रडत असते आणि सीमा अर्थाला समजावत असते. तेव्हा अक्षय अभ्याला म्हणतो की अरे अर्थाकडे बघ, ती खूप रडते. तेव्हा अभ्या पुन्हा अर्थाकडे बघतो आणि म्हणतो की मी नाही बघू शकत तिच्याकडे. अभ्या म्हणतो की ती तिला मी ज्यावेळेस बघतो त्यावेळेस माझी आरती समोर नसते आणि मी तिला बघू शकत नाही आणि ती जर नसती तर आज माझी आरती माझ्या समोर असते. अभ्याला शांत करत अक्षय म्हणतो की तू आता शांत राहा आणि तिला तुझ्या सपोर्टची गरज आहे, तिला तुझ्याशिवाय कोण आहे रे, असे आता अक्षय अभ्याला समजावतो. अक्षय आता अभ्याला तिला घेण्यासाठी सांगतो. तेव्हा रमा म्हणते की अहो अभिदादा तुम्ही असं काय करताय? तेव्हा मोठ्याने अभ्या म्हणतो की रमा तू मध्ये बोलू नकोस आणि रडतच म्हणतो की काय करत होती रमा तू, तू आरतीला का नाही वाचवलंस? सीमा म्हणते की काय बोलतोयस अभि तू? तर अभि म्हणतो की मी बरोबर बोलतोय मोठ्या आई आणि मी या अर्थाकडे नाही बघू शकत आणि मी हे सहन करू शकत नाही, असे म्हणत आर अभ्या आता वर जाऊ लागतो आणि हात जोडत अभ्या म्हणतो की हिचा माझ्याशी काहीच संबंध नाही आहे, मला माफ करा. तेव्हा आता सर्वांना मोठा धक्का बसलेला असतो. तर आता अभ्या इकडे रूममध्ये येऊन इकडच्या वस्तू तिकडे फेकू लागतो. तेव्हा अभ्याला बघून रमाकांत पाठीमागून पळतच तिथे येतो आणि अभ्याला मिठी मारत म्हणतो की अभि काय करतोयस तू हे? आणि पुन्हा आता रमाकांत अभ्याला समजावतो. रमाकांत म्हणतो की अभि तुला वाटतंय तसं सगळं संपलेलं नाहीये. रमाकांत म्हणतो की मला एक सांग, हे बाळ तुझं आणि आरतीचंच आहे ना, आणि या बाळासाठी तुम्ही एवढी धडपड केली ना, तर आता रमाकांत म्हणतो की अरे ती लहान बाळ आहे अर्था आणि आई वडील जर तिला नसेल तर तिचं कसं होईल, तेव्हा चल बरं तू अर्थाला घे, असे आता रमाकांत अभिला समजावतो. तेव्हा आता रडतच अभ्या म्हणतो की मी तिला एका अटीवरती स्वीकारायला तयार आहे, मला माझी आरती पुन्हा हवी, असे म्हणत अभ्या रडू लागतो. रमाकांत म्हणतो की अरे अभि असं काय करतोयस बाळा. अभ्या काही ऐकण्यास तयारच नसतो. इकडे आता सीमा ही अर्थाला समजावत असते, पण अर्था काही रडणे थांबवतच नसते. रमा अक्षय तिथे बसलेले असतात. तेव्हा आता रमाकांत आणि जान्हवी तिथे येतात तर अर्था खूपच रडायला लागते. तर जान्हवी आता अर्थाला घेते, पण आता अर्था काही रडणे थांबवत नसते. तेव्हा जान्हवी म्हणते की आरतीशिवाय कसं राहील हे बाळ. तेव्हा आता रमाला काही धीर धरवत नसतो आणि रमा उठून उभा राहते आणि जान्हवी समोर येत म्हणते की जान्हवी वहिनी मी घेऊ का बाळाला. तर जान्हवी आता ते बाळ रमाकडे देते. तेव्हा रमाने त्या बाळाला घेताच बाळ आता तिचे रडणे थांबवते आणि बाळ शांत झालेले असते. ते बघून आता सीमाला खूप आनंद होतो. हसतच सीमा म्हणते की रमे अगं तुझ्या कुशीत बाळ शांत झालं. तेव्हा सर्वजण आता कुतूहलाने रमाकडे बघू लागतात. तर आता रमा ही पटकन त्या बाळाला घेऊन आरतीच्या फोटोसमोर बसते. तेव्हा रमाला आरतीला सांगितलेले आठवते. ज्या वेळेस रमा ही आरतीसमोर आलेली असते तेव्हा रमाने सांगितलेले असते की तुम्ही काही काळजी करू नका, तिची दुसरी आई तिची काळजी घेईल. हे सर्व बोलणे आता रमाला आठवते. आरतीने सांगितलेले असते की अगं बघ ना तुमच्या दोघींचं छान जमलंय आणि ते बाळ कसं तुझ्याकडे बघून हसते. रमाने आता आरतीला सांगितलेले असते की आजपासून तिची काकूसुद्धा तिची मैत्रीण आहे आणि तिला असं कधीच नाही वाटणार आणि तिला नेहमी असंच वाटेल की ती तिच्या नेहमी जवळच्या मैत्रिणीसोबत बोलते. इकडे आता सीमा म्हणते की जान्हवी बघितलं का, रमाच्या कुशीत गेली ती आणि एकाच मिनिटात शांत झाली, मी कधीपासून तिला समजावत होते. जान्हवी म्हणते की खरं आहे तुमचं. तेव्हा आता अक्षय रमाकडे बघत म्हणतो की पण जन्मदात्या आईची उणीव कशी भरून निघेल. तेव्हा रमा म्हणते की मी भरून काढील. रमा म्हणते की तिला आईच्या मायेची उबीची गरज आहे ना, आणि ती ऊब तो स्पर्श तिला माझ्या कुशीत जाणवला, तेव्हा मी आता अर्थाची आई होईन आणि मी तिचं संगोपन करेन, असे आता रमा ही आरतीच्या फोटोसमोर सर्वांना सांगते. तेव्हा आता सीमाला मोठा आनंद झालेला असतो. रमा म्हणते की तिला जर मला आई पण द्यायचं असेल तर, तेव्हा सर्वांना मोठा आनंद झालेला असतो. आता रमा अर्थाला म्हणते की अर्था तू अजिबात काही काळजी करू नको का, मी तुझ्यासोबत आहे, तुझी बेस्ट फ्रेंड, असे म्हणत आता रमा ही अर्थाला मिठी मारते आणि सगळ्यांना मोठा आनंद झालेला असतो. त्यानंतर आता रमा ही अर्थाला घेऊन तिच्या बेडरूममध्ये येते आणि अर्थाला आता सांभाळू लागते. त्यानंतर रमा आता अर्थाला झोळीमध्ये टाकते आणि झोका देऊ लागते आणि प्रेमाने आता रमा ही अर्थाची बेस्ट फ्रेंड होऊन आता अर्थाची काळजी घेण्यासाठी तयार झालेली असते. तर आता रमाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं आणि आरतीची आता रमाला आठवण येत असते आणि त्याच वेळेस आता अक्षय हा बेडरूममध्ये येतो. त्यानंतर आता अक्षय हा रमाकडे बघतो आणि रमाला हात लावत म्हणतो की रमा अशी किती वेळ रडत बसणार आहे, झोप तू आता. तेव्हा रमा अक्षयकडे बघते. रमा म्हणते की मी थांबते हिच्याजवळ, ती जर पुन्हा रडायला लागली तर. अक्षय म्हणतो की रमा खूप वेळपासून तू जागी आहे, मी अर्थाकडे बघतो तोपर्यंत तू थोडंसं झोप. रमा म्हणते की नाही, मी अर्थाला माझ्या शेजारी घेऊन झोपते. तर अक्षय म्हणतो की नको रमा, तू अर्थाला शेजारी घेऊन झोपू नकोस, आपल्याला तिची सवय नाही आणि ती पुन्हा रडायला लागली तर तर उगाचच तिला त्रास होईल असे अक्षय बोलताच रमा म्हणते की असं काही नाही होणार, मी घे झोपते तिला शेजारी घेऊन. तर अक्षय म्हणतो की नाही नको रमा. अक्षय म्हणतो की शेवटी ते आपलं बाळ नाही आहे रमा. तेव्हा रमाला मोठा धक्का बसतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आता सगळेजण हॉलमध्ये बसलेले असताना रमा ही अर्थाला घेऊन येते. रमा म्हणते की मला वाटतंय की अर्थाला आरतीची गरज आहे. जान्हवी म्हणते की पण आपण आरतीला नाही आणू शकत ना रमा. तेव्हा रमा म्हणते की पण आईच्या मायेची उणीव आपण भरून काढू शकतो ना. ते ऐकून आता आई आजीला मोठा धक्का बसलेला असतो. तर आता रमा म्हणते की अर्थाची मी आई होऊन. तर आता आई आजी म्हणते की ते काही नाही, आपण अर्थासाठी प्रोफेशनल लेडीज घेऊन येऊ. तर रमा म्हणते की अहो ऐका ना. रमा म्हणते की मी अर्थाला सांभाळीन आणि मला अर्थासाठी एवढं करू द्या. तर आई आजी म्हणते की आणि तुला अर्थाला नाही सांभाळता आलं तर? रमा म्हणते की मला अर्थासाठी हे सर्व करायचं आहे, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा आजी म्हणते की नाही तुला सांभाळता आलं तर. तेव्हा रमा म्हणते की मग तुम्ही सांगाल ते करायला मी तयार आहे. तेव्हा ते ऐकून आजीला मोठा धक्का बसलेला असतो. आणि आता रमा ही अर्थाची आई होण्यासाठी तयार झालेली असते. तेव्हा आता रमा ही अर्थाची आई होऊन अर्थाला कशी सांभाळते आणि अर्थाचं संगोपन करून अर्थाला कशी मोठी करते हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.